आषाढी एकादशी निमित्त सावळदबारा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविक भक्तांनी दर्शन घेऊन सावळदबारा येथे टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी सोहळ्या काढल्या आहेत. सावळदबारा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त सावळदबारा गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात संपूर्ण गावात दिंडी सोहळ्या काढण्यात आल्या आहेत. तसेच सावळदबारा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून तर देवारी रोडवरील श्री गजानन महाराज मंदिरपर्यंत दिंडी सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात पावलीच्या ठेका धरला होता. आषाढी एकादशी निमित्त सावळदबारा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात हजारो भाविक भक्तांनी दर्शन घेतले. यावेळी भाविक भक्तांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोयगाव तालुका संघटक गुलाबराव पाटील कोलते यांच्या वतीने महाप्रसाद व केळीचे वाटप करण्यात आले आहे. सावळदबारा येथे टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी काढण्यात आली असून यावेळी आनंदा आप्पा चोपडे, रमेश खराटे, भागवत महाजन, हरी भांबिरे, नारायण माकोडे, बेलप्पा कर्दळे, काशीनाथ कुरणकार, आकाश कळसकर, विजय सुरपाटणे, शंकर चव्हाण, बालू खडसे, विकास पाटील, सुदाम खराटे, गोपाल सपाटे, राजू पधाडे, योगेश साळुंके, तुकाराम खिरडकर, मंगेश काळे, मयूर रावळकर, दशरथ गावंडे यावेळी दिंडी सोहळ्यात सामील झाले होते. यावेळी भाविक भक्तांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोयगाव तालुका संघटक गुलाबराव पाटील कोलते, एकनाथ सपाटे, विठ्ठल बोबडे, दशरथ गावंडे यांच्यासह हजारो भाविक भक्त, महिला, पुरुष, तरुण यावेळी हजर होते. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas, Jalna.